नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील शहाण्णव्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नावांचा अर्थ आपण समजून घेऊया. या श्लोकात आठशे शहाण्णव ते नऊशे पाच एकूण दहा नावं आहेत. सनात् सनातनतमः कपिलः कपिरव्ययः स्वस्तिदः स्वस्ति कृत् स्वस्ति स्वस्ति भुक् स्वस्ति दक्षिणः. या श्लोकातलं पहिलं नाव सनात. सनात हे एक अव्यय आहे. त्याचा अर्थ स्थिर, सदैव, जो चिरंतन आहे, कोणत्याही काळात त्याच्यावर कोणताही परिणाम होत नाही असा त्रिकाला बाधित हा सनात या नावाचा अर्थ. दुसरं नाव सनातनतमः. सनातन म्हणजे कालावर मात करून टिकून राहणारा, तम म्हणजे श्रेष्ठ, चिरकाल टिकणाऱ्यांमध्ये श्रेष्ठ म्हणून सनातनतम. तिसरं नाव कपिलः. कपिल म्हणजे काळसर पिंगट वर्णाचा, वडवानल स्वरूप, अग्निस्वरूप. चौथं नाव कपिही. क म्हणजे जल असा अर्थ घेतला तर आपल्या उष्णतेने जलशोषण करणारा सूर्य हा कपीचा अर्थ होऊ शकतो. सृष्टीला संपन्न करण्याचे काम पर्जन्य रूपाने त्याच्याकडून होते. कमळ असाही अर्थ कपी या नावाचा होतो. तसेच वानरकुलात जन्मलेला मारुती या अवतारालाही कप्पी असं संबोधलं जातं. पाचवं नाव अव्ययः. न व्ययः इति अव्ययः म्हणजे ज्याला व्यय नाही, अंत नाही किंवा संपूर्ण विश्व ज्याच्यात अंतकाली विलीन होते तो अव्यय.
सहावं नाव स्वस्तिदः. या श्लोकातल्या दुसऱ्या चरणातली पाचही नावं स्वस्ति या वचनाने सुरू होणारी आहेत. स्वस्ति म्हणजे मांगल्य, सुख, पावित्र्य, कल्याण. भक्तांना सुख देणारा म्हणून स्वस्तिद हे नाव. सातवं नाव स्वस्तिकृत. भक्तांना सुख देऊन त्यांचे कल्याण करणारा म्हणून स्वस्तिकृत. परमात्मा स्वस्तिकृत असल्याने वैदिक ऋषी त्यांच्यापासून स्वस्ति कामना करतात. स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु असे स्वस्तिवाचन मंत्र आहे. आठवं नाव स्वस्ति. सुअस्ति इति स्वस्ति. शुभ, मांगल्य, कल्याणकारी हे स्वरूप असणारा परमात्मा आहे म्हणून स्वस्ति हे नाव. नववं नाव स्वस्तिभुक्. जे मंगलमय आहे ते स्वीकारणारा, पवित्र, मंगल, शुद्ध, शुभ यांचा स्वीकार करणारा म्हणून स्वस्तिभुक्. या श्लोकातलं शेवटचं दहावं नाव स्वस्ति दक्षिणः. मंगल करण्यात दक्ष असणारा म्हणून स्वस्ति दक्षिण. भक्तांचे कल्याण करण्यासाठी परमात्मा सदैव तत्पर असतो. दक्षिण हा शब्द इथे शीघ्र, त्वरित या अर्थाने आहे. परमात्म्याचे स्मरण, चिंतन आर्ततेने केल्यास तो शीघ्रतेने भक्तांना संकटमुक्त करतो. जसे द्रौपदीने गजेंद्राने धावा केल्यावर भगवंताने लगेच आपली कृपादृष्टी त्यांच्यावर टाकली आणि त्यांचे संकट निवारण केले. म्हणून या स्तोत्राच्या प्रारंभीच स्तोत्र महात्म्यात एक श्लोक आहे, यस्य स्मरणमात्रेण जन्म संसार बंधनात विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे, किंवा स्वस्ति वचन हीच ज्याची दक्षिणा असाही स्वस्ति दक्षिणः या नावाचा अर्थ होऊ शकतो. या भागात शहाण्णव्या श्लोकातल्या सनात, सनातनतम, कपिल, कपी, अव्यय, स्वस्तिद, स्वस्तिकृत, स्वस्ति, स्वस्तिभुक आणि स्वस्ति दक्षिण या दहा नावांचा अर्थ आपण समजून घेतला.
या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.